बीडमध्ये केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधातील लक्षवेधी सकल मराठा समाजाकडून बॅनर्स. नारायण राणे यांनी भाजपाकडून मराठा समाजाची सुपारी घेतली. बीडमध्ये मराठा समाज आक्रमक आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौक, नगर रोड या ठिकाणी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या विरोधात लागलेले बॅनर सध्या लक्ष वेधून घेत आहेत. सकल मराठा समाजाकडून हे बॅनर लावण्यात आले असून यात नारायण राणे यांच्या कमरेवर कोंबडा देण्यात आलाय. मोदी शहांच्या तुकड्यावर बाग देणारा कोंबडा मनोज जरांगेची अवकात विचारतो, असा सवाल या बॅनरच्या माध्यमातून विचारण्यात आला आहे. या दरम्यान आरक्षणाची मागणी करत मराठा समाजाचा रोष दिसून येऊ लागला आहे आणि याचेच पडसाद सध्या संबंध जिल्ह्यात दिसून येत आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी मराठा समाजाच्या भावना दुखवू नयेत. राणेंनी मराठा समाजाच्या भाजपाकडून सुपारी घेतल्याचे देखील यावेळी मराठा समाज बांधवांनी म्हटले आहे. काय म्हणतात मराठा समाज बांधव, ऐकूया त्यांच्या शब्दात.
काय सांगाल, नारायण राणे यांच्या विरोधात तुम्ही बॅनरबाजी करत निषेध नोंदवला आहे, काय नेमकी तुमची?
हा आम्ही जो निषेध नोंदवला आहे, आम्ही मराठा समाजाच्या वतीने हा निषेध नोंदवला आहे. कुणी एकाने हा निषेध नोंदवला नाही. पूर्ण ह्यात बीड शहरातील, बीड जिल्ह्यातील मराठा समाज सोबत आहे. आणि विशेष म्हणजे हा नारायण राणे कोंबडी चोर हा देवेंद्र फडणवीस साहेबाची लाळ चाटणारा एक नेता आहे आणि त्यांनी मराठा समाजाची सुपारी घेतली. त्यांनी फक्त मराठा समाजाला कसं खाली खेचता येईल हे त्यांनी ते BJPकडनं सुपारी घेतली आहे आणि ते त्यांचं काम करतोय BJPचं. आणि त्यांनी मराठा समाजासाठी तर काहीच केलं नाही, पण मराठा समाजाच्या विरोधात जे काय करता येईल ते फडणवीस त्यांना सांगतात आणि ते त्यांच्या इशाऱ्यावर नाचतात. ते दोघंही पितापुत्र नारायण राणे आणि त्यांचे दोन्हीही मुलं.
कशा पद्धतीने तुम्ही बॅनर लावले, काय नेमकं?
नाही, आम्ही बॅनर लावले ह्याच उद्देशाने आहे की त्यांनी मराठा समाजासाठी काहीच केलं नाही आणि मराठा समाजाला जे काही मनोजदादा आपल्याला मिळवून द्यायलेत मराठा समाजाला आरक्षण, तर त्याला हा कोंबडी चोर विरोध करतोय. म्हणजे ह्याच्या मनामध्ये मराठा समाजाविषयी किती द्वेष आहे, किती राग आहे, हे ह्याच्यातून सिद्ध होतंय.